नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस फेब्रुवारी, वार शनिवार आणि या दिवशी आले आहेत माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व दिलं जातं आणि यामध्ये पौर्णिमा जी असते तर त्या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे आणि त्याचबरोबर माघ महिन्यामध्ये ही पौर्णिमा येते, त्यामुळे या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान सत्यनारायण, देवी लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा करण्याची परंपरा आहे. परंतु पहा, माघ पौर्णिमा आलेली आहेत आणि माघ महिना हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असल्याने ही जी पौर्णिमा आलेली आहे तर हिचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान केल्याने बत्तीस पटीने आपल्याला पुण्य मिळते, म्हणून याला बत्तीसी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी काही उपाय केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या मुलांसाठी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व वाईट दोष, संकट, अडचणी, विघ्न नष्ट होऊन शिक्षणात, व्यवसायात, नोकरीत मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्याची माघ पौर्णिमा आलेली आहे. तर या माघ पौर्णिमेचा प्रारंभ आज तेवीस फेब्रुवारी आहे, वार शुक्रवार, आणि आज दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी होणार आहे. आणि या पौर्णिमेची समाप्ती जी आहे तर ती चोवीस फेब्रुवारीला म्हणजे उद्या शनिवारी सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला उद्याच्याच दिवशी सत्यनारायण पूजा, त्याचबरोबर काही उपाय आणि सेवा करायची असतील तर ते आपल्याला उद्याच करायचे आहेत. त्याचबरोबर काही उपाय तुम्हाला उद्या करणं शक्य नसेल तर तुम्ही आज केले तरीसुद्धा चालेल, कारण पौर्णिमा जी आहे तर ही दोन्हीही दिवशी आलेली आहेत. यामुळे तुम्ही उपाय जे आहेत ते आज देखील करू शकतात किंवा उद्या देखील करू शकतात. फक्त सत्यनारायण पूजा जी आहे तर ती आपल्याला उद्याच करायची आहे. तर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय मुलांसाठी आपल्याला का करायचा आहे, तर मुलं खूप हट्टीपणा करतात, खूप चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, सतत आजारी पडत असेल, त्याचबरोबर मुलांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल, मुलांना नेहमी अपयश येत असेल, मग ते अभ्यासामध्ये असेल किंवा इतर कुठल्या गोष्टींमध्ये मुलांना सतत अपयश येत असेल, मुलं वारंवार आजारी पडत असेल. तसेच आपली जी मोठी मुलं असतात, भरपूर शिकलेली असतात, त्यांच्याकडे चांगली डिग्री असते, परंतु त्यांना नोकरी प्राप्ती होत नाही, तर नोकरी प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय पौर्णिमेला केला जातो.
तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा घेऊ शकतात, मातीचा देखील घेऊ शकतात किंवा तुम्ही तांब्याचा हा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. दिवा हा फक्त स्वच्छ असायला, कुठेही तुटलेला फुटलेला किंवा चमटलेला असा दिवा तुम्हाला घ्यायचा नाही, चांगला दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. या दिव्यामध्ये तेलच घालायचं आहे, तूप अजिबात घालायचं नाही. आणि यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये आपल्याला जे धनं असतात बघा, आपण मसाल्यामध्ये धने वापरतो, तर ती आपल्याला सात धने या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. तो जो दिवा आहेत ना, हा आपल्याला एका ताटात घ्यायचा आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, गंध तयार करायचा आहे आणि आपल्या मुलाला चंद्रप्रकाशामध्ये आपल्याला बसवायचं आहे. चंद्रप्रकाशामध्ये बसवल्यानंतर काय करायचं आहे, एक टिळक आपल्याला काय करायचं आहे, गंधाचा मुलांच्या कपाळावरती लावायचा, अक्षता मुलाच्या डोक्यावरती टाकायच्या आणि तो जो दिवा आहे ना, या दिव्याने आपल्याला मुलांना ओवाळायचा आहे. ओवाळल्यानंतर काय करायचं, एक तांब्याचा जो ताम्हण असतो, म्हणजे तांब्याचं भांडं असतं ज्यामध्ये आपण नेहमी आपल्या देवांची पूजा करतो, देवांना स्नान घालतो, त्या ताम्हणामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे थोड्याशा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि यावरती आपल्याला हा जो दिवा आहे ना, मुलांवरून आपण ओवाळून घेतलेला तो दिवा आपल्याला त्याच्यामध्ये पाण्यात ठेवायचा आहे आणि या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि हा दिवा जो आहे ना, हा सुद्धा आपल्याला चंद्रप्रकाशामध्येच ठेवायचा आहे. मग तुमचा टेरिस असेल, टेरिसवर तुम्ही ठेवू शकता, तुमच्या बाल्कनीमध्ये चंद्राचा प्रकाश येत असेल तिथेही ठेवू शकतात किंवा तुमच्या अंगणामध्ये सुद्धा तुम्ही हा दिवा ठेवू शकतात. हा दिवा त्या ताम्हणामध्ये ठेवल्यानंतर ना दोन्ही हात जोडून आपल्याला चंद्रदेवाला प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यातील सगळे विघ्न निघून जाण्यासाठी, मुलांच्या आयुष्यातील संकट दूर होण्यासाठी, अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी, मुलांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होण्यासाठी आणि मुलांच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला चंद्रदेवाकडे प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने नक्कीच मुलांच्या सगळ्या मनोकामना या पूर्ण होतील, मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश हे मिळेल. हा दिवा तुम्ही त्या पाण्यामध्ये ठेवल्यानंतर ना त्याला पाच मिनिटं का होईना नक्की चालू ठेवा, भिजू देऊ नका. थोड्या वेळासाठी हा दिवा नक्की चंद्रप्रकाशामध्ये राहू द्या. एक पाच मिनिटाने दिवा भिजला तर काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा लावू शकता किंवा तुम्ही नाही लावला तरीसुद्धा चालेल. पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी आणि चंद्रदेवता हे जागृत अवस्थेमध्ये पृथ्वी तलावरती येत असतात आणि अशा वेळी आपण जेव्हा उपाय करतो ना, तेव्हा त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. मुलांसाठी हा उपाय केला तर मुलांना नक्कीच त्याचा आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि मुलांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. हा उपाय फक्त आपण पौर्णिमेलाच करू शकतो, इतर वेळेस हा उपाय आपण मुलांसाठी करू शकत नाही.
ज्यांना उद्या शक्य नाही त्यांनी आज केला तरीही चालेल. आज तेवीस तारीख आहे, वार शुक्रवार आहे, तर आज पौर्णिमेचा प्रारंभ हा दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी झालेला आहे. तर आजही तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही उद्या केला तरीसुद्धा चालेल. दिवा हा बाहेर लावल्यानंतर न सतत विझत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, थोड्या एक दोन मिनिटासाठी तुम्ही चंद्रप्रकाशामध्ये ठेवा आणि दिवा उचलून म्हणजे त्या पाण्यासहित उचलून आणायचा आणि आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल त्यासमोर तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्यामध्ये धन आहे तर ही धनं आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि दिवा स्वच्छ करून तुम्हाला वापरून घ्यायचा आहे. घरामध्ये दोन मुलं असेल किंवा एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर तुम्हाला वेगळा दिवा घेण्याची गरज नाही. एकच दिवा घ्यायचा आणि त्या दिव्याने दोन्ही मुलांना ओवाळून घ्यायचा आहे आणि एकच दिवा तुम्हाला तामणामध्ये ठेवायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, मुलं आणि मुली या दोघांसाठी. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल ना, फोटोवरून तुम्हाला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळायचा कसा आहे तर ज्या प्रकारे आपण मुलांचं औक्षण करतो, घड्याळाच्या काटा जसा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला मुलांवरून तीन वेळा ओवाळून घ्या आणि तामणामध्ये असा हा दिवा लावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.